नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेबद्दल माहिती देताना तुमच्यासाठी एक प्रसिद्ध प्रकारचा नवीन व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलात की लाडकी बहीण योजनेमध्ये तीन प्रकारचे काही ना काही बदल या ठिकाणी करण्यात आले होते आणि ते बदल काय होते, कशा प्रकारे होते आणि त्या ब बदलांचा पुढे येणारा प्रभाव कसा होता याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऐकलंच असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे जे बदल होते, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये अजून एक गोष्ट मित्रांनो सांगितली होती की मागचे जे बदल केले गेले आहेत हे बदल मुळामध्ये या ठिकाणी त्याचं पब्लिकेशन केलं आहे का, म्हणजे ते बदल साक्षात कृतीमध्ये आले आहेत का, ती योजनेमध्ये लागू केले आहेत का, याबद्दल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट देईल. तर मित्रांनो, तो जो नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ आहे तो हाच आहे आणि यामध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे मित्रांनो की जे बदल मागच्या काही दिवसापूर्वी आपल्या लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आले होते तर त्या बदलांचा मेन आढावा म्हणजे त्या बदलामध्ये कोणते बदल आता त्या बदलामधले कोणते जे बदल आहेत त्याची ते लागू केले गेलेत आणि कोणते बदल नाहीसे केले गेलेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम छोटासा आहे, तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की लाडकी बहीण योजनेमध्ये जे बदल केले गेले होते तर त्या बदलांना कोणत्या बदलांना आढावा देण्यात आला आहे, कोणत्या बदलाला या ठिकाणी वाव मिळाला आहे आणि कोणते बदल या ठिकाणी नाहीसे करण्यात आले. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक सगळ्यात छान खुशखबर म्हणजे अशी आहे की या महिन्याच्या बावीस तारखेच्या आत आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत शंभर टक्के. मित्रांनो, ही सगळी जी तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो, हे सगळे काही माझ्या उद्देशातून नाही आहे किंवा मला तुमचे मला व्ह्यूज वाढवायचे या उद्देशातून मी तुम्हाला नाही बोलत आहे. मित्रांनो, ही जी अपडेट आहे तुम्ही काही व्हिडिओमध्ये बघितली असेल, तुम्ही न्यूजवरतीही बघितली असेल की आता आपले मुख्यमंत्री साहेब सगळ्यांनाच या ठिकाणी आपली सूचना त्यांनी दिली आहे की या महिन्याच्या बावीस तारखेच्या आत सगळ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसा आपल्या अकाउंटमध्ये बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण एक मोठी गोष्ट अशी आहे या योजनेमध्ये की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आता मी तुम्हाला हे सांगतो की जे बदल आता आधीपर्यंत त्याच्यामध्ये लागू होते म्हणजे तीन नियम होते मित्रांनो, तीन अटी होत्या. पहिली अट म्हणजे आपल्या घरातला एक व्यक्ती सरकारी नोकरीला हवा होता म्हणजे नाही पाहिजे. दुसरी अट म्हणजे अशी होती की जी आपली लाडकी बहीण आहे तिला पाच एकरपेक्षा जास्त क्षेत्र नाही पाहिजे. तिसरी अट म्हणजे अशी होती की तिचं उत्पन्न जे आहे तर अडीच लाखाच्या घरामध्ये पाहिजे, त्याच्यावरती नाही पाहिजे. म्हणजे मित्रांनो, हे तीन याच्यामध्ये अटी आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितलेल्या होत्या. पण मित्रांनो, त्यामध्ये तीन अटीमध्ये एक अट या ठिकाणी वगळलेली आहे. ती अट म्हणजे मित्रांनो अशी की सरकारी नोकरीचं या ठिकाणी काही उद्देश नाही आहे, सरकारी नोकरीचं असणं किंवा नसणं हे महत्त्वाचं नाही आहे. तर मुख्यमंत्री साहेबांचा या ठिकाणी निर्णय आपण ऐकलाच असेल की कोणी सरकारी नोकरीला असणं महत्त्वाचं नाही आहे, घरामधली जी आपली लाडकी बहीण आहे त्या बहिणीला गरज कोणत्या गोष्टीची आहे आणि ती बहिणीची मित्रांनो अभि या ठिकाणी कधी कधी काय असतं की आपल्या सगळ्या लाडक्या बहिणीची सगळे सगळ्यांची सारखी परिस्थिती नाही आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच गोष्टीची सगळ्याच आपल्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये एकसारखी परिस्थिती नाही. जरी तो एखादा तिचा भाऊ सरकारी नोकरीला असला, एखादा खाजगी नोकरीला असला, एखादा शेती करतोय, काही पण व्यवसाय करतोय, मित्रांनो सगळ्यांची परिस्थिती या ठिकाणी वेगवेगळी आहे आणि ह्याच परिस्थितीला उद्देशून आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी ही जी अट आहे तर या योजनेमधून वगळलेली आहे. मित्रांनो बाकीची जी अट तुमच्या लक्षात आली असेल की जी अडीच लाखाचं उत्पन्नाची जी अट होती आणि अजून एक अट होती की आपल्या पाच एकर क्षेत्रापेक्षा पुढचं क्षेत्र आपल्याला लाडक्या बहिणीच्या नावावरती नको आहे. तर मित्रांनो अभि या दोन पुटींची जी या या दोन अटींची जी पूर्तता या ठिकाणी करणार होते तर मित्रांनो ती या ठिकाणी पेंडिंग त्यांनी ठेवलेली आहे. त्या अटींचा या ठिकाणी काही निर्णय त्यांनी सांगितलेला नाही आहे. तर मित्रांनो हे तुम्हाला मी गॅरंटीने नाही सांगू शकत की या अटींची पूर्तता कशी होईल आणि त्या अटींची या ठिकाणी लागू ती अट लागू होईल की नाही होईल. मित्रांनो त्यासाठी पण मला या ठिकाणी तुमचा वेळ घ्यावा लागेल आणि त्या ठिकाणी त्या अटीसाठी तुम्हाला एक नवीन व्हिडिओमध्ये मला पुन्हा भेटावं लागेल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये जास्त काही तुम्हाला सांगायचं नव्हतं. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला एक खुशखबर महत्त्वाची मला द्यायची होती. ती खुशखबर म्हणजे तीच जी मी तुम्हाला आधी सांगितली. आणि मित्रांनो अजून एक गोष्ट आहे जी तुमच्यासाठी मी महत्त्वाची मानतो. मित्रांनो लाडकी बहिणीचे पैसे आपल्या अकाउंटमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही नेक्स्ट मंथला मित्रांनो आता त्याच्यामध्ये एक नवीन अपडेट करण्यात आली आहे. ती अपडेट म्हणजे अशी आहे की आपली या महिन्याच्या बावीस तारखेच्या आत जर आपल्या अकाउंटमध्ये पैसे आले तर ठीक आहे, जर आपल्या अकाउंटमध्ये पैसे नाही आले तर मित्रांनो एक हेल्पलाईन नंबर या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी जारी केलेला आहे. तो हेल्पलाईन नंबर मित्रांनो आपल्याला तुम्हाला आता मी हेल्पलाईन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो या ठिकाणी देऊ शकत होतो, पण मित्रांनो त्या साईटवरती आपल्याला कोणालाही जाण्याला म्हणजे त्याचे वेगळं एक लायसन असते आणि ते सगळ्या गोष्टीमध्ये मिळत नाही. तर मित्रांनो त्याचे तुम्हाला कस्टमर केअरचा नंबर या ठिकाणी भेटून जाईल. तो नंबर तुम्हाला मिळवण्यासाठी मित्रांनो आपल्या जवळच्या नेट कॅफेमध्ये आपले जे आपलं जे महाई सेवा केंद्र मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही चर्चा करून तो नंबर त्यांच्याकडून तुम्ही प्राप्त करू शकता. त्यांच्याकडे गव्हर्नमेंट लायसन असते त्या साईटवरती काम करण्याचं, जी आपल्या गव्हर्नमेंटची साईट असते मित्रांनो. तर आपल्यासारखं त्या ठिकाणी काम नाही करू शकत, कारण ते log in I D password त्यांच्याकडे असतो आणि याचं एक सेपरेट लायसन असतं मित्रांनो. तुम्हाला काही व्ह्युअर्सला माझ्या माहितीही असेल या गोष्टी. तर मित्रांनो तो नंबर काढण्यासाठी जर तुमच्या अकाउंटला काही प्रॉब्लेम असेल मित्रांनो तर तुम्ही एकदा व्हेरीफाय करून घ्या आणि एकदा तिथपर्यंत त्या स्थळावरती एकदा भेट द्या. तर मित्रांनो चला या व्हिडिओमध्ये जास्त काही सांगणार नव्हतो मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला याबद्दल तुमचे खूप खूप आभार मित्रांनो. आणि दोन अटींची पूर्तता कशी होते ह्या व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो ज्या काही नवीन व्ह्युअर्सना माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेले त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन अपडेट येणारे मित्रांनो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत आली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो धन्यवाद.